पालघर Maharashtra राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड भ्रष्टाचारात बुडाली, अधिकारी बेजबाबदार, असंवेदनशील आहेत. पालघर जिल्ह्यातील वीज विभागाचे अधिकारी ते उघडपणे नियमाचे उल्लंघन करत आहेत. हे ठिकाण महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यात आहे. राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित अधिकारी उघडपणे नियमाचे उल्लंघन करत आहेत आणि सरकारी जागेत दिवाळी साजरी करीत आहेत, ज्यामुळे जनतेला उघड्या तारांमुळे मृत्युमुखी पडावे लागत आहे. पालघर जिल्ह्यातील बेटे गावातील काही दृश्य येथे आहेत. हे पाहून तुम्हाला समजेल की हे अधिकारी किती बेजबाबदार आणि कायद्याच्या पलीकडे आहेत. ते दोषी आहेत का? अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? एवढेच नाही तर वेळोवेळी लोकांनी वीज विभागाच्या अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले आहेत. काही लोक म्हणतात की पैशाच्या लोभात हे अधिकारी प्रथम वाढवलेले बिल पाठवतात आणि नंतर तडजोड करतात. काही लालच घेऊन हे बिल कमी केले जाते. अशा प्रकारे हे अधिकारी विभागाची प्रतिष्ठा खराब करत आहेत आणि त्यांचे खिसे भरतात. अशा आरोपांना अपघात पुष्टी मिळालेली नाही. येणाऱ्या बुलेटिनमध्ये आम्ही तहसीलमधून संपूर्ण प्रकरण प्रेक्षकांसमोर सविस्तरपणे मांडू. सध्या एवढेच. आपण पुन्हा भेटूया एका नवीन बुलेटिन आणि नवीन माहितीसह. जय हिंद, जय Maharashtra.
हे देखा, तिथून खंबा आहे आणि हा जो वायर दिसतो तुम्हाला, हा खाली आलेला किती. ह्याच्यामध्ये करंट आहे का नाही माहीत नाही, पण एवढा आहे की हा जो वायर आला आहे खालती, एखादा म्हणजे शॉक पण असला ना तर कोणाला पण शॉक लागू शकतो. एकदम खाली यायचे, कोणी पण त्याला हात लावू शकते. हा आहे बेटेगावच्या रस्त्याला बोईसर. तुम्ही बघू शकता कसा आहे, वायर पूर्ण खालती आलेला आहे.